आज जनसुरक्षा विधेयक मांडलं जाण्याची शक्यता आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्यात आज हे विधेयक मांडलं जाईल. जनसुरक्षा सुधारित विधेयकासंदर्भात समितीनं केलेला मसुदा विधानसभेत चंद्रशेखर बावनकुळे यांनी मांडलाय. त्यानंतर आता आज प्रत्यक्ष विधेयक सभागृहात मांडलं जाण्याचीही शक्यता आहे. आज प्रत्यक्ष सभागृहामध्ये जनसुरक्षा विधेयक मांडलं जाण्याची शक्यता आहे. या संदर्भातला मसुदा सुद्धा तयार करण्यात आलेला आहे. तर जनसुरक्षा सुधारित विधेयक आहे आणि या संदर्भातला समितीनं केलेला मसुदा हा देखील विधानसभेत चंद्रशेखर बावनकुळे यांनी मांडलेला आहे. आता त्यानंतर आता प्रत्यक्षात आज विधेयक सभागृहात मांडलं जाण्याचीही शक्यता आहे. जनसुरक्षा विधेयकासंदर्भात अनेक मुद्दे हे विरोधकांनी सुचवलेले होते. त्या मुद्द्यांचा अंतर्भाव व्हावा अशी मागणी वारंवार केली जात होती. त्यानंतर आता या जनसुरक्षा विधेयकामध्ये कोणकोणते मसुदा नमूद करण्यात आलेला आहे या संदर्भात चंद्रशेखर बावनकुळे माहिती देतील आणि त्यानंतर प्रत्यक्ष विधेयक हे सभागृहात मांडलं जाईल अशी शक्यता वर्तवली जाते. तर जनसुरक्षा विधेयकासंदर्भातली महत्त्वाची बातमी आपण बघतोय. आज जनसुरक्षा विधेयक मांडलं जाईल. हे विधेयक महत्त्वाचं आहे कारण महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम 2024 या नावानं ते सरकारनं प्रस्तावित केलेलं आहे. नेमकं ते काय आहे वादग्रस्त विधेयक पाहूयात. शहरी नक्षलवादाच्या नावाखाली व्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी हे आक्षेप आहेत या विधेयकासंदर्भातले. शहरी नक्षलवादाच्या नावाखाली विधेयक आणलं जात आहे, त्याचा उल्लेखही नाही अशा स्वरूपाचा हा आक्षेप आहे. तर व्यक्ती आणि संघटनांच्या विरोधात सरकारला अमर्यादित अधिकार देण्यात आलेत. सरकारच्या विरोधात आंदोलन करणाऱ्यांना चिरडण्याचे अधिकार देण्यात आलेले आहेत असा आक्षेपही आहे. तर बेकायदेशीर कृतीच्या नावाखाली चांगल्या कारणांसाठी आंदोलन करणाऱ्यांना दाबलं जाईल अशी ही भीती व्यक्त केली जाते आणि त्यामुळे अनेक आक्षेप या विधेयकावरती विरोधकांनी नोंदवलेले आहेत. संघटना, व्यक्ती बेकायदेशीर कृत्याच्या व्याख्येवरती सुद्धा यामध्ये विरोधकांनी आक्षेप घेतलेला आहे. तसंच सरकार मनमानीपणे कुठल्याही संघटना व्यक्तीला बेकायदेशीर ठरवू शकतं अशी ही शक्यता या विधेयकाच्या माध्यमातून वर्तवली जाते. सामाजिक संघटना समूहाला बेकायदा ठरवण्याचे सरकारला अधिकार त्यामुळे बहाल होतील. बेकायदेशीर कृत्याची व्याख्या सुद्धा वादग्रस्त आहे, त्यामुळे चांगलं कृत्य ही बेकायदेशीर ठरवण्याची भीती आहे. हे काही आक्षेप नोंदवण्यात आलेले आहेत विरोधकांकडून आणि म्हणूनच प्रचंड विरोध होतोय. तर जनसुरक्षा कायदा नेमका काय आहे? जनसुरक्षा कायदा हा प्रस्तावित आहे.
तर सार्वजनिक सुव्यवस्था आणि शांतता राखण्यासाठी बेकायदेशीर कृत्यांना आळा घालण्यासाठी कायदा आणण्याचा हा विचार आहे. शहरी नक्षलवाद किंवा बेकायदेशीर संघटनांशी संबंधित असल्याचा आरोप असलेल्या व्यक्तींवरती यामधनं कारवाई होईल. शहरी नक्षलवाद किंवा बेकायदेशीर संघटनांशी संबंधित असल्याचा आरोप ज्या ज्या व्यक्तींवर आहे त्यांच्यावरती कारवाई होणार. जे व्यक्ती, गट, संस्था समाजासाठी धोकादायक मानल्या जातात त्यांची अटक, तपासणी आणि कायदेशीर कारवाईची या कायद्यामध्ये तरतूद आहे.